नमस्कार, मी गिरीश स्वामी. एक अत्यंत आनंदाची बातमी तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे, काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच महिन्यापूर्वी आपण स्पेशल यूट्यूब उपक्रम चालवत होतो, हे तुम्हाला माहिती आहे, ज्यामध्ये आपण अ, विविध वरांचे बायोडेटा टाकत होतो मोबाईल नंबर सहित, हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये आपण वरांचे फोटो बायोडेटा टाकत होतो आणि त्याच्यामध्ये नंबर पण देत होतो त्या व्हिडिओमध्ये. तर तो उपक्रम आपण काही काळासाठी थांबवला होता, तर आता परत एकदा तो उपक्रम आपण चालू केला आहे. त्या अंतर्गत नोंदणी चालू केलेली आहे. स्पेशली कमी शिक्षित वरांना बोलतोय बरं, काळजीपूर्वक ऐका, हा उपक्रम तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. जर तुम्हाला या उपक्रमामध्ये नाव नोंदणी करायची असेल, तुमचा फोटो बायोडाटा या आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकायचा असेल तर नक्की टाका बरं का, त्याचा फायदा खूप होतो. तुम्हाला माहिती आहे, आपलं जे चॅनल आहे ते खेडोपाडी गावगावी मोठ्या प्रमाणात पाहिले जाते. आज जवळपास तीन लाख सबस्क्राईब बेस असलेले यूट्यूब चॅनल आहे, महाराष्ट्रातील एक नंबर चॅनल हे लक्षात ठेवा बरं का. ह्याला मोठ्या प्रमाणात मुली पाहतात, हे डोक्यात असू द्या, हे खूप महत्वाचं आहे, कारण तुम्ही मला रेग्युलर पाहत आलात. आज बऱ्याच वर्षापासून आपण हे चॅनल चालवतोय. आज जवळपास तीन लाख लोक या चॅनलला जोडलेले सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. जर तुमचा बायोडाटा फोटो या चॅनल तुम्ही जर टाकला तर तुम्हाला किती मोठा फायदा होईल याचा विचार तुम्हीच करा. ठीक आहे, तर नक्की कॉल लावा, नोंदणी करा या उपक्रमामध्ये, हे खूप महत्वाचं आहे बरं का. हा स्पेशल यूट्यूब उपक्रम आहे जो की फक्त मुलांसाठी आहे, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, तर नक्की कॉल करा. तर त्या अंतर्गतच मी पहिला बायोडाटा मी घेऊन आलो खास तुमच्यासाठी. वराचा मुलींनी लिहून घ्यायचा आहे काळजीपूर्वक. मी बायोडाटा वाचतो बघा. या ज्या वराचं जे नाव आहे ते आहे बघा शुभम दिवसे, जन्मतारीख सात चार एकोणीसशे नव्याण्णव आहे, जात लिंगायत वाणी आहे बघा, उंची पाच फूट सात इंच आहे, वैवाहिक स्थिती जर बघितलं तर हे वर सध्या अविवाहित आहेत. शिक्षण यांचं बारावी पास झालेलं आहे, एम सी व्ही सी झाले बघा, व्होकेशनल कोर्स यांचा, आणि नोकरी ते क्लर्कची करतात, म्हणजे त्यांना गव्हर्नमेंट जॉब आहे, हे महत्वाचं आहे. त्यांचा पगार जर बघितला तर वर्षाला ते सहा लाख रुपये कमवतात. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची आई आहे, त्यांना वडील नाही आहेत बघा, त्यांना एक बहीण आहे. पत्ता जर बघितला तर बघा हे वर प्रॉपर पुण्यातील आहेत. अपेक्षा बघा त्यांना जातीतील किंवा आंतरजातीय कुठलंही स्थळ त्यांना चालेल, जातीचं बंधन नाहीये, हे लक्षात ठेवा. आणि मोबाईल नंबर नक्की लिहून घ्या, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो आहे बघा eight nine double nine zero four five six two six. बघा मोबाईल नंबर परत एकदा वाचतो, एकोणनव्वद नव्याण्णव शून्य चार छप्पन सव्वीस. तर हा झाला वराचा मोबाईल नंबर आणि ही झाली संपूर्ण वराची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, लागलीच कॉल करा. स्पेशली मुलींना म्हणतोय बरं का मी, आणि कॉल करून लगेच लग्न जमवून पण घ्या, कारण हे वर स्वतः मला प्रत्यक्ष भेटायला आले होते घरी. तर नक्की कॉल लावा, खात्रीशीर स्थळ आहे. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओ मी थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन वाटासह. तोपर्यंत धन्यवाद.